सन्मान्य उद्धव साहेबांनी पाठवली. घरोघरी दारोदारी गेल्यानंतर जयश्रीताई जाधवांचा विजय झाला. त्यावेळी त्या Congres मधून निवडणूक लढल्या होत्या आणि ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने आणि ताकदीनं निवडणूक लढवण्यासाठी ह्यात महत्वाचा मोलाचा आणि सिंहाचा वाटा फक्त आणि फक्त शिवसेनेचा होता.
दुसरा दुसरी घटना, छत्रपती शाहू महाराजांची निवडणूक. छत्रपती शाहू महाराजांची निवडणुकीच्या वेळी देखील विद्यमान सीट ही शिवसेनेची असताना देखील ती सीट ठीक आहे, राजघराण्यामध्ये ही सीट जाते, काँग्रेसला त्यांनी फर्स्ट प्राधान्य दिलं सन्मान्य उद्धवजींनी. आम्हाला पुन्हा आदेश आले की ही सीट कशा पद्धतीने निवडून आणलीच पाहिजे आणि शिवसेनेचं प्राबल्य आपण दाखवा. त्यावेळी देखील शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी अगदी ताकदीनं उतरले. तिसरी महत्वाची घटना, राजेश लाटकर उभारले. राजेश लाटकरांच्यासाठी देखील मोदी साहेब असतील, मी असेल, उत्तरेताई असतील, इथं उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी जीवाचं रान करून आम्ही राबवलो. आपल्या मीडियाच्या माध्यमातून महाविकास आघाडीला एक प्रेमाचा आणि चांगला संदेश माझा पोहोचावा यासाठी एक बैठक की प्रत्येक वेळी शिवसेनेचा भाजपनं वापर करून घेतला, शिवसेनेचं बोट धरून भाजपनं महाराष्ट्र राज्यामध्ये एंट्री टाकली आणि त्यात शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीमध्ये आम्हाला प्रत्येक वेळी गृहीत धरू नये त्यांनी. ShivSena वरिष्ठांचा आदेश आल्यानंतर शिवसैनिक ताकदीनं उतरतात हे आता कोल्हापूर जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माहिती झालेलं आहे. पण सद्य परिस्थितीमध्ये शिवसेनेकडेच ताकदीचे जर कॅन्डिडेट असतील तर महाविकास आघाडीनं आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदलावा. सन्मान्य मोदी साहेबांच्या माध्यमातून आम्ही बंटी साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे नेते मंडळी कोणी असतील, आमची त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. तर उत्तुरेताई विशाल देवकुळे यांच्या इथं आम्हाला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे. सचिन चव्हाणांचे काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष, शहर अध्यक्ष, त्यांच्या इथं शिवसेनेला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे. माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे. असे बऱ्याचशा ठिकाणी घडामोडी घडणार आहेत. यासाठी सन्माननीय महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना मी आपल्या माध्यम माध्यमातून आता थोडक्यात सांगितले की आम्ही तुमच्यासाठी जेव्हा रान केलं, काँग्रेसच्या तिन्ही सीटसाठी शिवसेनेचा सिंहाचा वाटा, शिवसेनेचा, आणि तो सिंहाचा वाटा तुम्हाला दिसत असून तुम्ही आम्हाला म्हणजे सवतीची भूमिका आम्हाला त्यांनी दाखवू नये. आणखीन एक महत्वाचं काय, मी मोदी साहेबांची परवानगी घेऊन बोल, त्यांना म्हणलं तुम्ही सॉफ्ट बोला, मी माझ्या माझ्या पद्धतीनं माझा विषय मांडतो, कारण हा विषय मांडणं, हा विषय पब्लिकमध्ये पोहोचणं, हा विषय नेत्यांच्यापर्यंत जाणं ही शिवसैनिकांची इच्छा आहे, ही माझी इच्छा नाही एकट्याची. आता ह्या स्टेजवर बसलेले आम्ही सर्व पदाधिकारी आहोत. छत्रपती शाहू महाराज असतील, बंटी साहेब असतील किंवा आणि जयश्रीताई जाधव असतील, यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये काय निधी आला का?
तर आला, त्यांचं काम आहे म्हणून त्या निघाले ना, माहिती असेल हो, ते कॉलेजचा पिरियड चुकवून आलेले आहेत त्या.
त्यांना फोन यायला त्यांना कॉलेजमधनं फोन यायला.
तर माझी विनंती काय मोदी साहेब, सन्मान्य शिवसैनिकांना सर्व, की माझा हा मुद्दा योग्य आहे का अयोग्य आहे, हा मुद्दा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांनी आतापर्यंत महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक यांना काय बजेट दिलं दिलं का बिडकर? सन्मान्य बंटी साहेबांच्या माध्यमातून काय काय प्रक्रिया झाली? म्हणजे आम्हाला फक्त वरिष्ठांचा आदेश आल्यानंतर आम्ही राबतो, इथून पुढे राबणार, आयुष्यभर राबणार. मातोश्री शिवसैनिकांचं दैवत असतं, ते आमचं मंदिर आहे. त्या मंदिरातून आम्हाला जर घंटीचा आवाज आला तर आम्हाला इथून दर्शन घ्यायची सवय, ही वस्तुस्थिती आहे. पण असं असताना जर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली नाही, जर आम्ही आमची भूमिका मांडली नाही, जर आम्ही आमची भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांच्यापर्यंत पोहोचून ते म्हणणार तुम्ही मागणीच केली नाही. जाहीररित्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो महाविकास आघाडीच्या नेत्यांना की प्रत्येक वेळी शिवसेनेला गृहीत धरणं हे चुकीचं आहे. ShivSena स्वबळावर देखील अतिशय सक्षमतेनं लढून दाखवेल, पण हा निर्णय वरिष्ठांचा राहील, हा निर्णय माझा नसणार, हा निर्णय आरुबाईंचा राहील, हा निर्णय विनायक राऊत साहेबांचा राहील. कारण का संपर्क प्रमुख ते आहेत, त्यांचा आदेश आला तर त्या आदेशाचं आम्ही पालन करणार. उद्या आम्ही सर्वजण पुन्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून बैठक करू. पण सन्मान्य नेत्यांना माझ्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की kolhapur महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेले सर्व शिवसेनेचे नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी यांना आम्हाला नामांकित असताना देखील निधी कधीही मिळाला नव्हता, आज तागायत दिला नाही. उलट दिशेने सांगतो, माझ्या स्वतःच्या प्रभागामध्ये मी ज्याही स्थायी समिती सभापती असताना गोरगरीब दीनदलितांचे वाढदिवस बारा दिवस असतील, बारसा असेल, जावळ असेल, हे मोफत व्हावं, विनामूल्य व्हावं यासाठी फिरंगाई सांस्कृतिक हॉल बांधला होता मी स्थायी समिती सभापती असताना. त्यानंतर आता गद्दार सेनेच्या माध्यमातून तीन कोटी रुपये आले तो सांस्कृतिक हॉल मोठा बांधण्यासाठी. म्हणजे आम्ही आमच्या उघड्या डोळ्याने पाहायचं की विरोधी पार्टीच्या माध्यमातून माझ्या इथं निधी आला, पण छत्रपती शाहू महाराजांना, बंटी साहेबांना आम्ही सांगितल्यानंतर आम्हाला निधी मिळत नाही. म्हणजे आम्ही वंचित आहोत का? महाविकास आघाडीमध्ये आम्ही वंचित राहू का? आणि का राहायचं? आणि आमचा मूळ प्रश्न काय, आम्हाला तुम्ही निधी दिलाच पाहिजे, हा आमचा मूलभूत हक्क आहे.
आम्हाला पैसे नको आहेत, आम्हाला निधी हवा. आम्हाला पैसे नको, आमच्या शिवसैनिकांना तिकीट हवं आहे. आम्हाला निधी नको, आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना न्याय हवा आहे. यासाठी आजची पत्रकार परिषद होती. पुनश्च एकदा सांगतो की सन्माननीय बंटी साहेब असतील, व्ही बी पाटील साहेब असतील किंवा अन्य महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच अंगीकृत पक्ष यांना माझी विनंती राहील की शिवसेनेकडे सक्षम उमेदवार आहेत. शिवसेनेला गृहीत न धरता शिवसेनेबरोबर चांगल्या पद्धतीचा मैत्रीचा हात आणि एक शाबासकी आमच्या पाठीवर मारावी. महाविकास आघाडीची सत्ता शंभर टक्के आपण एकत्रितपणे महानगरपालिकेत आणू. धन्यवाद.
निधीची मागणी केलेली किती किती जागा तुम्ही मागणार आहेत किंवा काय तुम्ही पत्र दिले त्यामध्ये किती जागा मागितलं तुम्ही?
आता बत्तीस का तेहतीस होते ना?
नाही, एकसष्ट लोकांनी आमच्याकडे अर्ज केले, मागणी केलेली आहे.
नाही मागणी ना.
त्या एकसष्ट लोकांचं जर बायफर्केशन केलं तर तेहतीस जागा आम्ही मागितलेल्या आहेत एकूण एक्क्याऐंशी पैकी.
रवी साहेब, तुम्ही निधी मिळाला नाही म्हणताय. शाहू महाराज किंवा बंटी साहेबांच्याकडे निधी मागणी केली होती का तुमच्या प्रत्येक प्रभागातल्या कामासाठी?
हे बघा, विशालने दिले. मी स्वतः बंटी साहेबांच्या अजिंक्य ताऱ्यावर जाऊन मी मी मागणी करून आलो, फिरंगाई मंदिरला, फिरंगाई तालीमला निधी अर्जंट द्या. निधी द्यायच्या अगोदर बोर्ड लावली. पण जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आमची ही खंत वरिष्ठांच्यापर्यंत पोचली पाहिजे. ही खंत आमची की आम्हाला तुम्ही मग वापरून घेतला काय निवडणुकीसाठी? सन्मान्य उद्धव साहेबांचा आदेश आहे, इथून पुढे या आयुष्यभर आम्हाला अंतिम असणार. वरून आम्हाला फोन आला की आम्ही महाविकास आघाडीतच, पण आमच्या भावना वरिष्ठांना पोचल्या पाहिजेत. सन्मान्य उद्धव साहेबांनी आम्हाला मातोश्रीमध्ये सर्व जिल्हा प्रमुखांना म्हणजे महाराष्ट्र स्टेटमधल्या सर्वांना स्पष्ट सांगितले, आपल्याला सद्य परिस्थितीमध्ये मनसेबरोबर जायचं आहे. पण कसं असतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळं राजकारण आहे. सिंधुदुर्गात वेगळं सुरू आहे, कोल्हापूर जिल्ह्यात वेगळं असणार, सांगली जिल्ह्यात वेगळं असणार, पुन्हा सोलापूर जिल्ह्यात वेगळं असणार. म्हणजे ही भूमिका मी का ओपन करतोय की इथलं राजकारणाची स्ट्रॅटेजी वेगळी आहे. इथं जर शिंदे सेना आणि अमुक तमुक एकत्रित येत असतील, त्यांना जर त्या हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी उगाच सत्ता सत्ता स्थापन करून Congresला बदनाम करायचं, आम्हाला बदनाम करायचं, हे षडयंत्र जर मोडून काढायचं असेल तर महाविकास आघाडीनं एकत्रित लढलं तरच महाविकास आघाडीचा फायदा, तर त्यांचाही फायदा होणार आहे. पण आमची ही खंत आम्ही सांगू कोणाला? आमच्या दारात येऊन जर गद्दार सेनेचा लोक जर नारळ फोडत असतील तर आमचा उपयोग का हो? त्या मंदिराच्या पालखीचं, त्या देवीच्या पालखीचं आम्ही मानकरी आहोत इंगोली आडनावाची सगळी, या शिवायपेठीतली सगळी इंगोली म्हणजे आम्हीच नव्हे सगळी. पण तिथं जर आम्हाला न्याय मिळत नसेल, आम्ही यांना मागणी करायची. मी स्वतः मालोजी राजांना पन्नास फोन केले, मालोजी राजांनी माझा एकही फोन उचलला नाही. माझी विनंती आहे, त्या माझ्या ह्याच्यात नमूद करा.
निवडणूक आली की गयावया करायचं, रवी कुठं आहे, कुठं दमलाय, दोन मिनिटात या, वीस मिनिटात या, आज जरा इथं जावा, उद्या राजारामपुरीत जावा, परवा तिथं जावा, सगळं केलं की हो. पण kolhapur शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी तुमचं योगदान आता सुरू झालं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून ज्या संकल्पना, जे काम व्हायला हवं होतं ते काम आम्हाला पण अजून दिसत नाही. बरं राहू दे, आमच्या त्या काही व्यथा किंवा कथा नाहीत, पण आम्हाला जर न्याय मिळत नसेल, आम्हाला जर बजेट मिळत नसेल तर आम्ही सांगायचं कोणाला? आमच्यातली पण ठराविक आता यांचा संपर्क चांगला आहे बंटी साहेबांची, यांचा संपर्क चांगला आहे, माझा पण चांगला आहे. माझा आणि सचिन चव्हाणचा अतिशय चांगलं बॉन्डिंग आहे एकमेकाचं, एकमेकाला आमचा भाग लागून आहे. आम्ही चांगल्या पद्धतीने एकत्रित खांद्यावर हात ठेवून एकमेकाच्या लढलो तरच आम्ही दोघं टेकणार. पण हे ही वस्तुस्थिती आम्ही कोणाला सांगायची? जर आमच्या पक्षामध्ये कोणतर अफवा सोडत असेल काँग्रेसची लोक की Congres फक्त, मोदी साहेब घडलेली घटना सांगतो की ओपन जे मतदारसंघ आहेत ते आम्ही सगळं घेणार, बाकी राहील ते नंतर बघू, असं उगाच काय तर हे चालू आहे. मग हे पण थांबलं पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये धुसफूस होण्यापेक्षा MahavikasAghadi भक्कम कशी आहे याकडं वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घालावं. सन्मान्य बंटी साहेबांनी, सन्मान्य व्ही बी पाटील साहेबांनी ह्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि जिथं शिवसेनेचे पदाधिकारी आहेत तिथं काय ना काय ते तडजोड केली पाहिजे की हो. म्हणजे मी असं म्हणत नाही एकदम शून्य कॅन्डिडेट आहे आणि आता त्याला आपण शंभर टक्के प्रक्रियेत आणू. जर तो पन्नास टक्के असेल तर त्याला शंभर टक्क्यावर यायला वेळ लागत नाही. अशा कॅन्डिडेटना हातभार लावला पाहिजे किंवा आमचं पण ऐकलं पाहिजे. यासाठी आजची पत्रकार बैठक होती. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये कसली धुसफूस नाही, पण आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा, निधी मिळावा, आपल्या माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना, आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कोणत्याही परिस्थिती सक्षम आहेत त्यांना तिकीट मिळावं आणि एकत्रित येऊ होऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला सत्ता मिळावी, ही या मागचं संकल्पना.
साहेब, तुम्ही म्हणताय धुसफूस नाही, पण नेत्यांना तुम्ही यापूर्वी सुद्धा याबाबत सांगितलं असावं, कारण तुम्ही पत्रकार परिषद घेऊन जर जाहीरपणे भूमिका मांडत असाल तर मग धुसफूस नाही असं कसं म्हणता येईल?
धुसफूस शंभर टक्के नाही, प्रत्येक पक्षामध्ये धुसफूस असते. धनंजय महाडिकांचं आणि तिथं महेश जाधवांचं काय व्यवस्थित शक्य आहे का? राजेश क्षीरसागरांच्या बोर्डावर कधी नाना कदमांचा फोटो तुम्ही बघितला का या चार महिन्यात? का नाना कदमांच्या बोर्डावर ना यांचा फोटो बघितला? आमच्यातले मी फोटो काढलाय बा साहेब. प्रत्येक पक्षात सुरू असते, पण ही धुसफूस म्हणजे शब्दशः धुसफूस नाही, ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा यासाठीच हा विषय. आणि न्याय का मिळावा? आपल्या ShivSena पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक हे आम्ही जीव तोडून राबलोय.
अक्षरशः आमच्या घरात म्हणलेत की तुमची स्वतः निवडणुकीत तुम्ही एवढं कधी राबला नाही तेवढं फिरायला लागला त्या लाटकरसाठी. आपण ह्याचं आम्हाला फळ तर चांगलं द्या. आम्हाला पैसे नको म्हणालोय, आम्हाला निधी पाहिजे. आमच्या मतदारसंघात तुमची ताकद लावा. माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये जर काँग्रेसचे जी मान्यवर जुनी आजी माजी कोण असतील ती किंवा मालवीराजांची माणसं असतील ती जर धनुष्यबाणाचा प्रचार करायला तर आम्ही काय विचार करायचा? म्हणजे पुन्हा तिकीट मागायचं आणि पुन्हा माघार घ्यायची, म्हणजे आम्हाला पुन्हा धोका आहे का? धोका असेल तर आम्हाला स्पष्ट सांगा. जे बीबी राजेंच्या माध्यमातून ज्या घडामोडी घडल्या त्या पुन्हा घडणार आहेत का? बरं बरं म्हणायचं आणि आम्हाला पुन्हा पुट्टी मारायची असा विषय असेल तर ते वाईट आहे. शेवट आम्हाला खुलं मैदान, आम्ही वरिष्ठांशी बोलणार. आम्हाला इथं ह्या ह्या पक्षाशी जावं वाटते. जर वरून जर ग्रीन सिग्नल आला तर आम्ही कुठल्या पर कुठल्याही पक्षाबरोबर जायला तयार आहोत. सन्मान्य पक्षप्रमुखांना आम्ही सर्व घटना सांगणार. साहेब हे असाच आहे, जिल्हा प्रमुख चेंज झालेला आहे दादा, हे असं कसं चालणार हो?
तुम्ही ज्या
तिथं राजू जाधव आहे, त्या राजू जाधवांच्यावर अत्याचार झाला मागच्या वेळी, अन्याय झाला त्यांच्यावर. त्यांनी अपक्ष अकराशे मतं घेतली. रिक्षा चालक सेनेचे अध्यक्ष राजेश क्षीरसागरनी ते तिकीट डावललं, दुसऱ्याला दिलं, जे पक्षात नाहीत त्यांना दिलं आणि त्या बिचाराला अकराशे मतं पडली. आता अकराशे मतदान पडणाऱ्या व्यक्तीला जर भविष्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिकीट नाही देण्यात आलं तर हा विषय असाच आहे. आम्ही कुणासाठीही वादविवाद नाही. जी कॅन्डिडेट सक्षम आहे त्या सक्षम कॅन्डिडेटना न्याय द्यावा, आम्हाला निधी द्यावा, एवढाच आमचा हेतू.
साहेब, एकतीस जागा तुम्ही मागितलाय.
तुम्ही ज्या तुम्ही ज्या तुम्ही
साहेब, एकतीस जागा तुम्ही मागितलाय. या एकतीस जागावरती काही तडजोड होण्याची शक्यता आहे?
नाही नाही जागा एकतीस नाही तेहतीस मागितल्या, तडजोड होणार घेऊ साहेब.
तेहतीस, हा तेहतीस का याच्यावरतीच ठाम आहे.
हे बघा, नाही नाही याच्यावर ठाम नाही. समजा बंटी साहेबांनी सर्वे केला की बाबा रवी सुनील तुमच्या ह्या ह्या सीटा जरा मला धोक्यात वाटतात, इथे ही आमची काँग्रेसची डील घेऊन जावा, बरोबर आहे की नाही? पण जिथं सक्षम आहोत, जिथं आमची पदाधिकारी ठाम आहेत त्या त्या ठिकाणी आम्हाला तिकीट मिळालाच पाहिजे. शेवट हा अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील.
नाही, Mahayuti महायुतीमध्ये
महाविकास आघाडीतनं समाधानकारक जर जागा नाही मिळाल्या तर काय भूमिका?
आम्ही सन् सन्मान्य उद्धव साहेबांच्या पर्यंत हे प्रकरण पोचवणार. साहेब आपल्यावर अन्याय होतोय. उद्धव साहेबांना मी विधानसभेच्या वेळी तीन वेळा भेटलो, तिन्ही वेळा सांगितलं साहेब कोल्हापूर उत्तर सोडू नका, आपली सीट निवडून येणार. पण तरी त्या बिचाऱ्यांनी जर असू दे चला काँग्रेसला बाय देऊया आपण, तरी इतकं प्रेमाखातीर जर केलं असेल तर काँग्रेसने जी जाण राखली पाहिजे.
Congres नं जाण राखावी, नाहीतर मग प्रत्येकाला आपापलं स्थान कसं प्रबळ करायचं आणि आपलं स्थान प्रबळ करण्यासाठी कुठल्या पक्षाबरोबर काय अंतर्गत गाठा गाठीबिटी करायची कळते की प्रत्येकाला.
महा Mahayuti मध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या बाबतीत हेच वातावरण आहे आणि थोरला भाऊ थोरला भाऊ या नात्यानं चांगल्या चांगल्या सोप्या सहज जिंकल्या जाणाऱ्या जागा स्वतःला ठेवायच्या आणि अडचणीच्या जागा ज्या हमखास हे होणार आहेत, धोकादायक आहेत, त्या मित्र पक्षाला किंवा घटक पक्षाला द्यायचा असं एक पॅटर्न ठरलेला आहे. समजा अशा धोकादायक अडचणीच्या जागा
म्हणजे आमच्यात म्हणताय की आमच्यात म्हणताय की
दोन्हीकडे पण
नाही, दो तिकडं असेल, आमच्यात तसलं काय नाही, काय
नाही, पण
आमच्याकडे असं काही नाही आहे.
काय नाही काय नाही.
तुमच्यामध्ये जर समजा अशा
आमच्याकडे
साहेब,
धोकादायक जागा
एक
तुम्ही तुम्ही ज्या
ऐका एक एक सुनील एक
एक एक मिनिट एक एक मिनिट एक एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट ज्या आम्ही तेहतीस जागा मागितलेल्या आहेत त्या जागेच्या संदर्भामध्ये वन टू वन जी महाविकास आघाडीमध्ये चर्चा व्हायला पाहिजे ती आज रोजी झालेली नाही.
सह्या केल्या सह्या केल्या
ती आम्ही असं म्हणतोय की त्याच्यामध्ये जे आमचे सक्षम उमेदवार असतील त्या महाविकास आघाडीनं जागा आम्हाला दिल्या पाहिजे. त्यासाठी म्हणून जो काही असेल तो जो नियम असेल तो त्याचे जे काही पॉईंट्स असतील त्याचे जे काही असतील त्याच्यावर एक सविस्तर अजून काही झालेलं नाही, ते काही आगामी काळात होईल. रवी साहेबांचं आमचं म्हणणं असं आहे की त्या सगळ्या जागा मागत असताना जे आमचे पदाधिकारी सक्षम आहेत तिथे आमचं कॉम्प्रोमाइज होणार नाही.
नाही, तेच तेच विचारतोय,
हा,
बरोबर,
धोकादायक किंवा अडचणीच्या जागा जर तुम्हाला त्या तुम्ही घेणार का,
अरे धोकादायक आणि अडचणीच्या जागाचा काही विषयच नाही ना. आम्ही तुम्हाला एक वाक्यच सांगतोय ना की
घेणार का?
साहेब
जिथे आमच्या सक्षम जागा आहेत त्या सक्षम जागावर त्यांनी आम्हाला जागा दिल्या पाहिजे असा आमचा आग्रह असेल.
किती जागा आहेत सक्षम?
तुम्ही तुम्ही ज्या व्यथा मांडल्या, तुम्ही ज्या आता पक्षाच्या संदर्भात ज्या व्यथा मांडल्या, Mahayuti च्या विरोधात लढत असताना महाविकास आघाडीतल्याच पक्षांकडून ShivSena ठाकरे गटाची मुस्कटदाबी होते का?
मोदी साहेब, जागा किती आहेत सक्षम?
त्याला मुस्कडदाबी साहेब म्हणता येणार नाही.
नाही, आता ज्या तुम्ही प्रकारे व्यथा मांडल्या, कारण लोकसभा गेली, हातातून जागा विधानसभा गेली, आता जर ठाकरे गटावर ही परिस्थिती असेल आणि तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जर ही व्यथा मांडत असाल तर जे वरिष्ठ नेते आहेत ते कुठंतरी यामध्ये कमी पडतायत का काय, असंच एकंदरीत चित्र दिसते.
परिस्थिती नाही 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 वरिष्ठ नेत्यांना ह्यातील फारसं काय आम्ही बोललेलो नाही. दुसरं महत्त्वाचं, वरिष्ठ नेत्यांशी विचारपूस करून मी पत्रकार परिषद घेतलेली नाही. आम्हाला डायरेक्ट थेट आदेश काय, मनसेला घेऊन महाराष्ट्रात कारभार सुरू करा, पण MahavikasAghadi आपल्याला हवी. म्हणजे ह्याचा अर्थ काय, जर आम्हाला ती जर जमेतच धरत नसतील, आम्हाला जर चुकून सवता सुभ्याचा न्याय देत असतील तर आम्ही सक्षम आहोत. याच्या अगोदर आमचं बोट धरून तुम्ही आमदार झाला, तुम्ही खासदार झाला, तुम्ही अमुक झाला, तमुक झाला, मग आता शिवसेनेला न्याय देताना महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी कमी पडू नये. जर तसं झालं तर हा अंतिम निर्णय सन्मान्य पक्षप्रमुखांच्यापर्यंत पोहोचवणार, हा अहवाल पोहोचवणार. साहेब, ही अशी अशी वस्तुस्थिती आहे, आपले कमीत कमी दहा कॅन्डिडेट निवडून येऊ शकतात. तडजोड तुम्ही करा, आम्हाला इथं बोलवा, आम्ही मातोश्रीवर येतो, आम्ही सक्षमपणे सांगतो की आमची सीट कशी सक्षम आहे.
ही साहेब वस्तुस्थिती आहे.
इंगोले साहेब, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता महापालिकेची निवडणूक आली. जिल्ह्यातल्या ज्या भावना आहेत शिवसैनिकांच्या, त्या संपर्क प्रमुखांच्या हस्ते वरती पोहोचवल्या जात नसल्याच्या शिवसैनिकांच्या तक्रारी आहेत. विशेषतः आता नावच घ्यायचं असेल तर अरुण दुधवाडकरांचं नाव समोर येत आहे. त्यांच्यावर अनेक नेते नाराज आहेत. योग्य वरती जात नाही आणि खाली निर्णय येत नाही, म्हणून शिवसैनिक सैनिकांची आणि शिवसैनिकांची पिछेहाट झालेली आहे, अशा पद्धतीचा एक आरोप होतो.
नाही नाही हे चुकीची आहे, ही चुकीची बातमी आहे, चुकीची
खरंच अशी वस्तुस्थिती आहे का? काय
नाही नाही, आरोप आरोप कोणी केले?
बातमी आहे. तुम्ही कोणाचंही नाव घेणं हे बरोबर नाही. अशी तुमच्याकडे कोणी लेखी तक्रार किंवा स्टेटमेंट दिलंय का? तुम्ही कसं काय नाव घेता अरुण दुधवाडकरांचं?
चर्चा होतो, चर्चा मुद्दा चर्चा सांगतोय.
चर्चा असं नाही आहे, असं नाही नाही नाही
पत्रकारांच्याकडे कोणी लेखी देत नाही.
पत्रकारांकडे लेखी,
पत्रकारांच्याकडे
हे आमच्या तो पक्षाचा
ऐका ना,
नाही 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 आम्ही
पत्रकार म्हणजे पक्षाचा कार्यकर्ता
लोकसभेमध्ये काय झालं,
नाही नाही माझं म्हणणं
नाही,
लोकसभेचा
काय आहे,
आमच्याकडे लेखी कोण देत
सगळा
माझं म्हणणं
नाही.
तुम्ही जर घेतला, मगाशी लोकसभेचा जो विषय दिला शाहू महाराजांचा, त्यावेळी काय काय झालं हे kolhapur जिल्ह्याला माहिती आहे आणि पुन्हा विधान विधानसभेच्या ह्याच्यामध्ये म्हणून हा प्रश्न विचारलेला आहे.
ऐकून घ्या. माझं एखाद्या तुम्ही नेत्यांच्या बाबतीमध्ये नाव घेता की नाही, एखाद्या नाही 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 एखाद्या एक एखाद्या व्यक्तीचं तुम्ही नेत्याचं नाव घेताय. नाही, माझं काय म्हणणं एका माझं म्हणणं मी कुठल्याही पत्रकारांचा अवमान का काय नाही, एखाद्या तुम्ही नेत्याचं नाव घेताय की अशी तक्रार येते आहे कुठल्याही बैठकीमध्ये किंवा कुठल्याही पत्रकार नाही
बरं, त्यांचा त्यांचा जो प्रश्न आहे की नाही त्या, ओ एक मिनिट साहेब, काय
मोदी साहेब, तेच जर तेच जर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असते तर त्यांचंच नाव घेणार. उद्या मंत्री
ओ
नाही नाही तशी तक्रार
असतं तर तुमचं नाव घेतलं असतं.
ओ रणजित साहेब जरा थांबा, दोन
तशी तक्रारच नाही आहे ना.
डायलॉग त्यांच्याशीच तुमचा होतो, त्यामुळे तो निरोप जातो का तिकडे?
मिनिटं विरून फिरून बोलणार. ओ रणजित साहेब, रणजित साहेब दोन मिनिटं आहे का?
मोदी साहेब, तक्रार तुमच्याकडे येणार नाही, पत्रकार म्हणून आमच्याकडे काही लोक बोलतात.
ए दादा ऐकून घ्या, संपर्क प्रमुखांचा इथं कसलाही विषय नाही.
अशी अशी तक्रार अशी तक्रारच नाहीये ना.
ही पत्रकार परिषद महाविकास आघाडीच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आहे. त्यांच्याविषयी काय घडामोडी घडतात माझ्यापर्यंत काही पोचलेलं नाही. इथं बसलेल्या आमच्या कोणाचीही आरुबाई दुधवडकरांच्या विषयी तक्रार नाही, आमची आमची तरी नाही. मग ते निरोप काय पोचवतात, तुम्हाला कोणी काय सांगितलं याच्याशी माझं जर स्वतःचं काही देणं घेणं नाही, पण तक्रार असती तर आम्ही वरिष्ठांशी बोललो असतो किंवा मला बैठकच घेऊन दिली नसती, पत्रकार परिषद घेऊन दिली नसती. उलट त्यांना पण बरं वाटेल उद्या कदाचित की जिल्हा प्रमुखांनी ही पत्रकार परिषद घेतली किंवा घेणं योग्यच आहे. प्रत्येक वेळी आमच्यावर जर अन्याय, तुम्ही आता थांबा, तुमच्याकडे पैसे नाहीत, विधानसभेला लढायला शिवसेनेकडे सक्षम कॅन्डिडेट आहे पण पैसा कुठं आहे, मग राजेश लाटकर किती होते, काय गाडी गाडीतून बॅग घेऊन फिरत होते, काय नसताना शिवसेनेच्या जीवावर संजय मंडलिक आली की होती त्यावेळी. प्रत्येक वेळी शिवसेनेचा वापर होऊ नये यासाठी आजची बैठक आहे. आमच्या पक्षाला न्याय हा महाविकास आघाडीनं दिलाच पाहिजे.
नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आपला मेळावा झाला. या मेळाव्यात काही वरिष्ठ नेते कोल्हापुरात आले होते. संजय पवार आणि जिल्हा नाही नाही ज्या ज्या अर्थी तुम्ही म्हणताय की ठाकरे गट या निवडणुकीला सामोरे जाणार, मात्र कुठेही या ठिकाणी मनोमिलन झालेलं दिसत नाही.
काय सारखे जर काय विषय
एकत्र लढणं अपेक्षित आहे.
आज आजच्या पत्रकार परिषदेमध्ये
आज त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही नसताय, तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये ते नसतात. खरंच मनोमिलन झाले का? हे असंच राहणार आहे पुढे.
म्हणजे काय मला लक्षात आलं नाही.
म्हणजे असे दोन्ही बाजूने राहणार आहे, दोन गट करून आता पण पुढे राहणार आहात.
पण लांबून पण एकमेकाला आशीर्वाद देता येतो की हो, होय ना? ते मला देतात तसं मी पण देतोय, त्यात एवढं महत्व हे करू नका साहेब. कसं होतंय, तुम्ही प्रत्येक वेळी ते आमच्या पक्षाला टार्गेट करता असं मला वाटतं.
नाही नाही, गटाच्या जागा येणार आहेत
मग
टार्गेट नाही,
का
तुम्ही एक काम
टार्गेट टार्गेट साहेब
शिवसेनेच्या
ओ माळी साहेब,
साहेब साहेब
जागा येणार आहेत?
शेने शेने काय प्रश्न विचारायचा, उद्या मी सचिन चव्हाणला इथे घेऊन बसतो, तुमच्यात आणि सारंग देशमुखमध्ये किती वेळा सख्य झाला हाच प्रश्न त्यांना विचारायचा.
टार्गेट असं नाही, ही परिस्थिती. पण हे असं कधी त्यांचं चव्हाट्यावर आलं नाही सगळ्यांच्या समोर.
अहो चव्हाट्यावर आलं नाही, नाही तुम्ही आणलं नाही, तुम्ही काय करता डायरेक्ट इथे येऊन विचारता आम्हाला असं. तुम्ही आणा ना. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तेड बोलले मुन्ना महाडिक विरुद्ध महेश जाधव.
ओके, चला चला साहेब, चला झालं ना. अ, तुमची भूमिका झाली की अजून काय मांडायचंय?
नाही, झाली भूमिका, त्यांची भूमिका स्पष्ट करतो.
आता अ, साहेब शॉर्ट मध्ये एक बाईट द्या.
अगदी थोडक्यात एक बाईट द्या,
हो,
आता सगळं झालं, आता सारांश एक.
किती जागांची मागणी आहे? दोन मिनिट थांब जरा, दोन मिनिट थांब.
काय करणार?
काय करणार?
येणार नाही साहेब, येणार नाही.
तुमचे ते कॅन्डिडेट
निधी आलाय का बोर्ड लावलाय?
काय म्हणला?
निधी आलाय का बोर्ड लावलाय?
निधी आलाय का बोर्ड? निधी खरोखर आलाय काय तिरंगाईला?
नाही नाही, ते काय छापू नका, नाही आलं नाही, त्यांचा अपमान नको. ते म्हणणार आम्ही कुठं बोर्ड लावायला सांगितलेलं, असं नाही व्हायला नको. पण नाही साहेब, निधी आला मार्च महिन्यात देणार आहेत, देतील. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आजच्या पत्रकार बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवावी यासाठीची पत्रकार बैठक आहे. पण ज्या पद्धतीनं भाजप हा पक्ष महाराष्ट्र राज्यामध्ये सुस्थितीत नसताना शिवसेनेचं हात धरून, शिवसेनेचं बोट धरून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रस्थापित झाला, तशाच पद्धतीनं कोल्हापूर शहरामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा कोणत्याही निवडणुका असतील, सन्मान्य उद्धवजींच्या आदेशानुसार आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं कोल्हापूर शहरात राजेश लाटकर, जयश्रीताई जाधव व छत्रपती शाहू महाराज यांच्या यांच्यासाठी राबलो. पण आम्हाला त्या पद्धतीचा न्याय मिळेल का ही माझी शंका आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमधील कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांना महाविकास आघाडीतील नेत्यांनी बजेट दिलं का, निधी कुणी कुणी दिला, तर कुणीच दिला नाही. असा मग दुजाभाव का? फक्त राजकारणासाठी आणि वापरून घेण्यासाठी शिवसेनेचा उपयोग तुम्ही किंवा मातोश्रीचा उपयोग तुम्ही करून घेता का? हा यामागचा मूळ उद्देश होता. पण सद्य परिस्थितीमध्ये शिवसेनेकडे अतिशय चांगल्या पद्धतीचे उमेदवार आहेत. कमीत कमी तेहतीस कॅन्डिडेट आता मी शोधलेले आहेत जे स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्ये सक्षम असतील, शंभर टक्के निवडणूक लढवून शंभर टक्के निवडून येतील अशा पद्धतीचे कॅन्डिडेट आम्ही शोधलेले आहेत. याची महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी जबाबदारी घ्यावी, शिवसेनेच्या मागच्या योगदानाला विसरू नये व शिवसेनेला न्याय महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी द्यावा.
साधारण किती जागांची मागणी केली?
तेहतीस तेहतीस साधारण तेहतीस ते चाळीस जागांची मागणी केली आहे, पण पंचवीस ते तीस उमेदवार आमच्याकडे अतिशय सक्षम आहेत.
तेच तेवढं.
धन्यवाद.